पिंपळ गावाला शोभा आणतो आणि वड गावात येणाऱ्या रस्त्याला शोभा आणतो. रस्त्यावर वडाचे झाड नसेल तर रस्ता पोरका होतो. पायवाटेवर बकुळीचे झाड वाढलेल्या तरण्या मुलीला आईचा आधार असावा तसे उभे असते आणि पायवाट निर्धास्त होते. होमदांडग्या रस्त्याला असला कोवळेपणा मानवत नाही. त्याला आई नसली तरी चालते, पण बाप मात्र हवा. रस्त्यावर ठाकठीक उभे असलेले प्रचंड वडाचे झाड रस्त्याला पित्याची माया देते. चैत्र वैशाखाच्या रणरणत्या उन्हात अंगावर तांबड्यालाल धुळीची झूल पांघरलेला रस्ता वडाच्या घनदाट सावलीच्या बळावर सारा ताप सहन करतो. ऐसपैस पसरलेल्या वडाच्या शाखा उपशाखा नेमक्या रस्त्याच्या दिशेलाच कशा झुकतात हे मला अद्याप उमगलेले नाही. रस्त्याची त्यांना अशी काय ओढ लागते कुणास ठाऊक, पण रस्त्यावरून चालायला लागल्यापासून मी वडाच्या झाडाचे आणि रस्त्याचे अतूट नाते पाहतो आहे.